या बातमीचे प्रायोजक आहेत D V P square, American best Q A C sound system multiplex, picture व थ्री डी पिक्चर मोठ्या स्क्रीनवर, हॉटेल विठ्ठल कामत शेजारी, कॉलेज रोड, पंढरपूर.
मंगळवेढा तालुक्यातील दुष्काळी शेतकऱ्याला सवतीची वागणूक देणाऱ्या पक्षात मी कशाला जाऊ, उलट राष्ट्रवादी काँग्रेस व काँग्रेसच्या नेत्यांनी पोटच्या मुलासारखं सांभाळलं असं सांगत भालके यांनी पक्ष बदलाच्या चर्चेला पूर्णविराम दिलाय.
मंगळवेढा येथील श्रीराम मंगल कार्यालयात टंचाई आढावा बैठक घेण्यात आली. त्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. आमदार भालके म्हणाले की पंढरपुरातील काँग्रेस मेळाव्यातही माझ्या बोलण्याचा विपर्यास धचा मा करण्यात आला. माझ्या घरातील कोणी आमदार नाही, खासदार नाही, जनता हीच माझी आहे. यावेळी सत्ताधाऱ्यांनी मंगळवेढा सोडून अन्य तालुक्याला निधी दिला, मग मंगळवेढ्यावरच अन्याय का, असा सवाल त्यांनी यावेळी उपस्थित केला. राष्ट्रवादीचे नेते शरद पवार व सुशीलकुमार शिंदे हे पोटच्या मुलासारखे मला सांभाळतात, तर काँग्रेसच्या जनसंघर्ष यात्रेत दोन माजी मुख्यमंत्री माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिल्यावर पक्ष बदलण्याचे का आठवेल, असे म्हणत उलट पुढील महिन्यात ही दुष्काळी उपाययोजना करण्यासाठी मुख्यमंत्र्यांशी पत्रव्यवहार करावा लागेल, याचाही अर्थ लैला मजनूसारखा कुणी काढू नये, असे म्हणत भालके यांनी पक्ष बदलण्याच्या चर्चेला पूर्णविराम दिला.
जाणून बुजून या तालुक्याला सवतीची वागणूक दिलेली आहे. अक्कलकोटमधल्या काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळातल्या योजनांना पैसे दिलं, दक्षिणमधल्या योजनेला पैसे दिलं, मोहोळमधल्या योजनेला पैसे दिलं, सांगोल्यातल्या योजनेला पैसे दिलं, माढ्याच्या योजनेला पैसे दिलं. मंगळवेढ्यानं काय त्यांचं केळी नारळ कापलेलं नव्हतं आणि म्हणून त्या सरकारनं मंगळवेढ्याच्या योजनेला पैसे देणं अत्यंत आवश्यक होतं. पस्तीस गावची योजना असेल किंवा म्हैसाळच्या अपुऱ्या कामाला, आणि म्हणून ते पैसे दिलं असतं तर मला सरकारबद्दल थोडीफार मया आली असती, पण उलट मला राग आलेला आहे त्यांचा.